गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गणेशरावांचं नाव घेते.
ते हार घालून हार घालते वाकून म्हणा त्याला
खास तुमच्यासाठी.
नदी किनारी हिरवे हिरवे झाडे आणि नाव घेते म्हणे.
माझ्या संसाराला नजर लागू न कुणाची, अभिषेक रावांचं नाव.
हाय, हॅलो, नमस्ते. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज शुक्रवार आहे आणि देवपूजा वगैरे झालेली आहे. यांचा इथे चाललाय स्नॅक्स. काय आरू?
नाही कसं घ्यायचं?
व्हील्स खातात ते. जाऊ दे, तो छोटा आहे ना, त्याला नाही समजत. छान छान, त्याला आवडतं असंच. तर ठीक आहे, चालेल. चला आता स्वयंपाक सकाळी झाला आहे यांचा डबा, बटाट्याची भाजी केलेली आणि चपात्या. तर आता परत म्हटलं थोडासा मसाले भात करावा, तर मग आता करून घेते पटकन आणि मग भेटते परत तुम्हाला.
आणि मी खाते.
आणि आरू व्हील्स खातोय हो ना. चलो आता पटकनी मसाले भात करते, बटाटा घालूनच करणार आहे, साधा सिंपल, पण मला आवडतो.
मम्मा,
आणि जरा दुपारचा सुद्धा भात असला,
ते वाईट दिसत होतं ना, वाईट त्याचं कसं काय झालं ते?
हां ते चेंज झाले, मोबाईल अपडेट झालाय ना, तर तो म्हणतोय ते वेगळं का दिसतंय. तर असं दुपारचा जरा भात वगैरे असला की बरं वाटतं. आणि आता उन्हाळा चालू झालाय, त्यामुळे एकतर जेवण जात नाही, नुसतं पाणी पाणी असं. आणि गावी खूप थंडी आहे म्हणतात, मुंबईला पण थंडी आहे, पण इथेच काय झाले असं खूप गरम होतंय. तर ठीक आहे, चला आता आवरते आणि मग परत भेटते.
थंडी असते, खूप मजा वाटते ना.
हां ना, थंडी असल्यावर मजा वाटते आरूला.
हा.
आरू कितीतरी वेळ झाला असं बसलाय तोंड पाडून, काय झालं?
मामा कधी किती आठवण येते.
<laughs> येईल आता, आज प्रदीप येणार आहे आणि 3 वाजेपर्यंत येतो म्हटलेला. आता किती वाजले ते, आता 10 मिनटं आहेत, येईल आता मामा. खूप वेळा त्यांनी मला विचारले, मम्मा मामा कधी येणार आहे, कधी येणार आहे. हो ना आरू, येईल आता, येईल.
लवकर लवकर मामा येईल.
आरू काय रे,
मामा येईल.
आरूची एवढी गडबड चालू झाली, लवकर लवकर करतो, मामा येईल. मामा काही येत नाही. आता 3:30 वाजून गेले, 3:45 झाले ते. आणि फोन केला होता, तो म्हटला थोडा उशीर लागेल, येतो म्हणून. आणि आरू वाट बघून बघून दमला.
हा ना, त्या उशा खाली टाकून दिलेल्या. त्याला म्हटलं आला वाटतं गाडीचा आवाज, आता आला वाटतं मामा. लवकर लवकर करतो आता मी, मामा येईन.
अरे मामाच्या गाडीचा आवाज बोलली तू.
एवढी वाट बघतोय. हा ना, गाडीचा आवाज आलता ना, येईल आता, येईल. आला ना मामा, गाडी लावतोय.
जाग नाही वाटते गाडी.
आरू बरोबर लक्ष ठेवूनच होता. हा आरू,
मामा चाललो.
कुठे चालला?
मामा कर.
मामाच येईल आता वरती. खिडकी बंद कर, येईल आता मामा.
बाबा बाबा
आरूची एक्साइटमेंट. अरे येईल थांब, ऐ येईल थांब.
मामा बाबा ए ड ड ड ए ए
अरे काय
डी
त्याची एक्साइटमेंट, तो किती वेळ वाट बघतोय काय त्याला हेच नाही.
कोणाला येते? आदूला.
3 वाजायच्या आधीपासून तो खिडकीत उभा आहे.
आदूला येते, आदूला. आदू धर.
अरे तू मामाची वाट बघत होता का खाऊची वाट बघत होता? होय रे. हा आदू आला चिटकायला लगेच. जा ना मामा आहे, गेला बाबा.
मम्मी हे
आज मामा आणि आदू मॅचिंग झालाय बघ आरू.
मी
आदू आदू.
तू पण थोडा थोडा. हा कोणी दिलं तुला? मामानी. Thank you म्हण, म्हण मामाला बोल thank you.
मामा बाबाने बी आणलं होतं असं.
हा का क्रिकेट कुठं रक्त आलं ना? कसं पडला? असं पडला? हा.
आरू आता चालू नको आरू, आरूचा होट फुटलाय तरी आरूला लय मस्ती आहे.
रक्त येते आला अजून तो रक्त येते अजून. बस इथं बस, शांत बस.
बघू दे.
भू झालाय आरू आता, शांत बस.
दात घुसला ना. आता गाडी ठेव, बाद झालं. खूप दुखतंय मग चालू अजून. येड्या होणार ते बरोबर.
नाही.
लय मस्ती. स्टंट दाखवत होता मामाला एक एक. हा
पाहिलं.
हा
छोटी बघ काय.
दे. हळू. घे घे घे. इकडे बघ.
मामाला येडं केलंय दोघांनी मिळून.
दे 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 दे. हळू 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 लागेना तुला. आदू दे इकडे बॉल दे आदू. दे मी बॉल टाकतो दे. इकडे कॅच आरू कॅच. आला बघ तू कॅच नाही पकडत. तुला हा बॉल पाहिजे. जा तिकडे जा, तिकडे जा खेळायला. बॅट पकड तू, बॅट पकड. थांब थांब थांब, त्याला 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 खेळून दे ना. हा आई. हा आदू टाक, आदू टाक, आदू टाक, आदू टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक त्याला.
आरू तर लागन बाळाला. प्रदीप मगाशीच गेला 6, 6:15च्या दरम्यान काहीतरी. आणि मग खाली ताईंकडे बसलेलो आणि मग वरती आलो तर हळदी कुंकवासाठी बोलवले शेजारी. मग आता मी आणि आदूने आवरले. आरू नाही येते ना, येत ना आरू? आरू आरू मग्न झालाय फोनमध्ये त्या. ऐ
हात टाकतोय ते वरती लिहिलंय तसं.
हां, तर आरू नाही येणार आहे. मग आता अद्वैत आणि मी जाऊन येतो म्हणा. तर चला जाऊन येते आणि मग एक गोष्ट शेअर करते तुमच्यासोबत.
राजा राणीच्या खेळामध्ये त्यांनी केलं मला चेकमेट.
पॉज. परत स्टार्ट स्टार्ट स्टार्ट.
पोच कशाची आता?
म्हणजे
त्याला जाऊ दे, त्याला जाऊ दे. हे पाठ केलेले विसरतील तर थांबा.
हो ना.
आम्ही एवढं पाठ केले, चेकमेट झालेलं पुढचं. ओके. नाही नाही, सॉरी.
राजा राणीच्या खेळामध्ये त्यांनी केलं मला चेकमेट. बसवराज आहेत माझे खूपच ग्रेट.
वा वा वा.
घे आता. घ्या की सगळे.
दारात होती तुळस, तिला घालते पळी पळी पाणी. आधी होते आईबापांची तहाने, आता झाले रामदासरावांची राणी.
अरे वा.
कपाळाचं कुंकू, चांदण्यांचा ठसा, चेतनरावांचे नाव घेते, सारेजण घरी जाऊन बसा.
यांचे एकटीच भिंती ऐकतील का?
घरी जाऊन अरे फक्त बसा होतं, बसून नीट ऐका. घरी जाऊन बसा. व्हिडिओ कोणी काढला?
जनार्दन रावांचे नाव घेते, नशीब माझे थोर.
थोर थोर थोर. माझ्या संसाराला नजर लागू न कुणाची, अभिषेक रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा, छान घेतलं.
गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गणेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
विसरते मग.
झाडे हिरवीगार नदी काठी.
हसू नका.
नदी काठी झाडाचे एवढंच येत.
ए आता सगळे कीप क्वाइट, कीप क्वाइट.
तानाजीचं नाव घेतो तुमचं.
हो ग बसा बाई.
ए, बाई, कसं गं बाई?
ते हार घालून हार घालते वाकून म्हणा त्याला घालते मान राखून.
खास तुमच्यासाठी.
ते नदी किनारी हिरवे हिरवे झाडे आणि नाव घेते म्हणे यांचा मान राखून.
खास तुमच्यासाठी.
काय यार परत परत
खास तुमच्यासाठी. आलं का नाही आता? खास तुमच्यासाठी.
नाही, व्हिडिओच नाही झाला परत.
चुकलं हो, नाव नीट घ्या.
स्टार्ट, 1 2 3 गो. हा
झाडे.
बाई, झाडाचं सोडून बोला.
हा, दुसरं घ्या.
ए, जाऊ दे, थांब. ए, घे आता, थांब.
हसू नका.
महादेवाच्या पिंडीला
झाडाचं सोडून घ्या.
थांबा थांबा.
थांबाय जाणतं तिकडे ते बी जायचं ते. महादेवाच्या पिंडीला काय
हार.
बेल.
बेल घालते वाकून. कसं काय?
हा, बस बस, आता घेते, आता ते घ्या मग.
नवऱ्याचं नाव सांग.
आणि काय?
आता नवऱ्याचं नाव नाही माहिती आणि काय?
नवऱ्याचं नाव घ्या ना बाई, तुमचा मान राखून म्हणा ना.
हा, तानाजीचं काय काय म्हणायचं?
तुमचा मान राखून असं म्हण.
हा, तानाजीचं नाव घेते बाई, तुमचा मान राखू नाही बाई, राहू दे तिकडे.
तर हळदी कुंकवाला आता जाऊन आले आणि आरू झोपला मी येईपर्यंत, खाली झोपला तो, ताईंकडे गेला आणि मग तिथेच झोपला. तर ठीक आहे चला आता चेंज वगैरे करते. मेन म्हणजे एवढं गरम होतंय भयंकर, त्याला काही हेच नाही आहे. ऐ आणि आता जेवतो, तुला खाऊ खायचा दाखवतोय तुम्हाला. तर आता जेवण वगैरे करते. आरू तर झोपला तसाच बिचारा, पण त्यांनी खाल्लं होतं प्रदीपसोबत काहीतरी 4:30-5ला. मग उठेल कदाचित, उठेल पण तो 10पर्यंत उठेल. आता किती 8:30 वाजत आले, 10 मिनिटं आहेत अजून. तर मग आता जेवण वगैरे करते आणि मग झोपतो आम्ही. आणि हां, एक सांगायचं होतं मेन की आज हे येणार नाही आहेत, तर 2-3 दिवसांसाठी गोव्याला गेलेत, ऑफिसचं काम आहे म्हणजे त्यामुळे गेलेत. तर आणि अचानक ठरलं त्यांचं पण, ऑफिसमध्ये असतानाच ठरलं, तर मग त्यांना जावं लागलं म्हणजे. तर ठीक आहे चला, उद्या ह्याची डिटेलमध्ये मग सांगेल मी तुम्हाला सगळं. आजचा ब्लॉग मग इथेच संपवते मी, कारण की मग ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल आपला. तर चला आजचा ब्लॉग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि कालचा जर कोणी पाहिला नसेल तर प्लीज तोसुद्धा नक्की जाऊन पहा.